Pachora येथील आमदार किशोर पाटील यांचं भटक्या विमुक्त जाती जमाती समाज संघटनेच्या वतीनं जाहीर सत्कार. पाचोरा इथं आज दिनांक 6 रोजी भटक्या विमुक्त जाती जमाती संघटनेचे अध्यक्ष साहेबराव बागुल यांनी आमदार किशोर पाटील यांचा शाळा चित्रपट देऊन व त्यांना मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच भटक्या समाजाचे भडगाव तालुक्यातील कुटली येथील शंकर बाबरराव, समाधान शिंदे, रामचंद्र शिंदे, हरीश बाबर तसेच पाचोरा येथील माजी नगरसेवक व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीनं आमदार किशोर पाटील यांचं अभिनंदन करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.